जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
भरधाव ट्रक उभ्या दुचाकीवर धडकली, दोन युवक जखमी. 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ परमार हॉटेलसमोर भरधाव ट्रकने उभ्या दुचाकीला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले असून जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात मृत्युंजय दूत यांच्या मदतीने हलविण्यात आले आहे. निलेश हरदास पावरा, नितेश फुलसिंग पावरा, राहणार अंबापाणी, तालुका वरला, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश हे युवक जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सदर युवक हे अंबापाणी येथून दुचाकीने 10 वाजेच्या सुमारास पळासनेर येथे बाजार करण्यासाठी जात होते. दरम्यान 11 वाजेच्या सुमारास ते रस्ता ओलांडण्यासाठी हॉटेल परमार समोर दुचाकी उभी करून दुचाकीवरच बसलेले होते. दरम्यान शिरपूरकडे भरधाव वेगात असलेल्या MP 14 HC 0797 क्रमांकाच्या ट्रकने जोरदार धडक दिले. यात दोघं युवक गंभीर जखमी झालेत. अपघात होताच नागरिकांनी व मृत्युंजय दूत यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले. महामार्ग अँब्युलन्सने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास तालुका पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.